जलजीवन मिशन योजनेअंतर्गत लोणी गवळी येथे 4 कोटी 56 लाख रुपयांचा निधी खर्च करून पाणीपुरवठा योजना राबविण्यात प्रारंभ करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 2.5 कोटी रुपयांचा निधी खर्च करण्यात आला आहे. सदर काम हे अर्धवट असून पाणी शुद्धीकरण करण्यासाठी बांधलेल्या खोलीचा वापर आता पाणी शुद्धीकरण करण्यासाठी न होता त्या ठिकाणी अवैध प्रकार सुरू असल्याचा प्रकार समोर आला आहे. अर्धवट कामाच्या खोलीमध्ये देशी दारूच्या रिकाम्या बॉटल, बिसलेरी बॉटल व चाखण्याचे साहित्य दिसून आल्याने कोट्यवधी रुपयांचा खर्च हा अवैध धंदे करणाऱ्यांसाठी केला की काय, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडत आहे. अर्धवट कामांमध्ये अवैध धंदे सुरू असल्याने भविष्यात अनुचित प्रकार घडण्याची भीतीही व्यक्त केली जात आहे. याकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ लक्ष देत या प्रकाराला आळा घालण्यासाठी पावले उचलावी, अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.